हॅलो फ्रेंड्स, आज आपण व्यक्तींची आडनावे इंग्रजीमध्ये कशी लिहायची ते पाहणार आहोत. हा दुसरा भाग आहे. पहिला भाग जर तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तो तुम्ही पाहून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाजन. महाजन या शब्दाची फोड केली आहे. म अधिक अ म, ह अधिक काना हा, ज अधिक अ ज आणि शेवटी पाय मोडलेला न, कारण शब्दात शेवटी व्यंजन आल्यास त्याच्या पुढे अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण न च्या पुढे अ लिहिणार नाही. म ला इंग्लिशमध्ये एम असं लिहितात, म्हणून आपण इथे एम लिहून घेतला आणि एम हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. महाजन ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी म पुढे अ चा ध्वनी येतो आणि अ ला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. एम ए म. ह ला इंग्लिशमध्ये एच असं लिहितात, म्हणून आपण इथे एच लिहून घेतला. ह ला काना आहे आणि कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. एच ए हा. ज ला इंग्लिशमध्ये जे असं लिहितात, म्हणून आपण इथे जे लिहून घेतला. महाजन ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी ज पुढे सुद्धा अ चा ध्वनी येतो आणि अ ला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. जे ए ज. न ला इंग्लिशमध्ये एन असं लिहितात, म्हणून आपण इथे एन लिहून घेतला. न हा शब्दात शेवटी आहे आणि जसं की मी सांगितलं, शब्दात शेवटी व्यंजन आल्यास शेवटी अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण एनच्या पुढे ए लिहिणार नाही. मग महाजनचं स्पेलिंग काय तयार झालं? MAHAJAN, Mahajan. Desai. Desai या शब्दाची फोड केली आहे. द, दवर एक मात्रा दे, स अधिक काना सा आणि शेवटी ई. The ला इंग्लिशमध्ये डी असं लिहितात, म्हणून आपण इथे डी लिहून घेतला आणि डी हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. द वरती एक मात्रा आहे आणि एक मात्राला इंग्लिशमध्ये ई असं लिहितात, म्हणून आपण इथे ई लिहून घेतला. डी ई दे. स ला इंग्लिशमध्ये एस असं लिहितात, म्हणून आपण इथे एस लिहून घेतला. स ला काना आहे आणि कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. एस ए सा. ई ला इंग्लिशमध्ये डबल ई असं लिहितात. देसाई शब्दामध्ये दुसरा ई आहे, दीर्घ ई आहे. दीर्घ ईला आपण डबल ई असं लिहितो आणि दीर्घ ई म्हणजे काय असतं? दुसरी वेलांटी असते. दुसऱ्या वेलांटीला आपण इंग्लिशमध्ये डबल ई असं लिहितो, परंतु शब्दात ज्यावेळी शेवटच्या अक्षराला दुसरी वेलांटी येते त्यावेळी डबल ई न लिहिता आय लिहितात. आय आपण केव्हा वापरतो? पहिल्या वेलांटीला आपण आय लिहितो. देसाई या शब्दामध्ये हा जो दीर्घ ई आहे हा शेवटी आहे, शब्दात शेवटी आहे, त्यामुळे आपण डबल ई न लिहिता आय लिहिणार आहोत, म्हणून आपण इथे आय लिहून घेतला. फ्रेंड्स, ऱ्हस्व दीर्घचे जे नियम आहेत, पहिली वेलांटी दुसरी वेलांटीचे जे नियम आहेत ते तुम्ही लक्षात ठेवा.
पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी, काना, मात्रा, पहिला उकार, दुसरा उकार यांवरती डिटेलमध्ये व्हिडिओ बनवले आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तसेच दुसऱ्या वेलांटीचा जो व्हिडिओ आहे त्याची लिंक मी वरती आय बटनमध्ये देत आहे, तो तुम्ही पाहून घ्या. मग देसाईचं स्पेलिंग काय तयार झालं? DESAI Desai. Berde. Berde या शब्दाची फोड केली आहे. ब, बवर एक मात्रा बे, र अधिक ड अधिक एक मात्रा रडे, बेर्डे. बला इंग्लिशमध्ये बी असं लिहितात, म्हणून आपण इथे बी लिहून घेतला आणि बी हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. ब वरती एक मात्रा आहे आणि एक मात्राला इंग्लिशमध्ये ई असं लिहितात, म्हणून आपण इथे ई लिहून घेतला. BE बे. रला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला. बेर्डे या शब्दामध्ये ड वरती जो रफार आहे तो र आहे आणि रचा उच्चार हा डच्या आधी होतो. बेर्डे, बेरडे, म्हणून आधी आर लिहिला आहे. डला इंग्लिशमध्ये डी असं लिहितात, म्हणून आपण इथे डी लिहून घेतला. ड वरती एक मात्रा आहे आणि एक मात्राला इंग्लिशमध्ये ई असं लिहितात, म्हणून आपण इथे ई लिहून घेतला. RDE रडे. मग बेर्डेचं स्पेलिंग काय तयार झालं? BERDE Berde. Mohite. Mohite या शब्दाची फोड केली आहे. म अधिक एक काना एक मात्रा मो, ह अधिक पहिली वेलांटी ही, त अधिक एक मात्रा ते. म ला इंग्लिशमध्ये एम असं लिहितात, म्हणून आपण इथे एम लिहून घेतला आणि एम हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. म ला एक काना एक मात्रा आहे आणि एक काना एक मात्राला इंग्लिशमध्ये ओ असं लिहितात, म्हणून आपण इथे ओ लिहून घेतला. MO मो. ह ला इंग्लिशमध्ये एच असं लिहितात, म्हणून आपण इथे एच लिहून घेतला. ह ला पहिली वेलांटी आहे आणि पहिल्या वेलांटीला इंग्लिशमध्ये आय असं लिहितात, म्हणून आपण इथे आय लिहून घेतला. HI ही. तला इंग्लिशमध्ये टी असं लिहितात, म्हणून आपण इथे टी लिहून घेतला. त वरती एक मात्रा आहे आणि एक मात्राला इंग्लिशमध्ये ई असं लिहितात, म्हणून आपण इथे ई लिहून घेतला. TE ते. मग मोहितेचं स्पेलिंग काय तयार झालं? MOHITE Mohite. Shitole. Shitole या शब्दाची फोड केली आहे. श, शला पहिली वेलांटी शी, त अधिक एक काना एक मात्रा तो, ळ, ळवरती एक मात्रा ळे. शला इंग्लिशमध्ये SH असं लिहितात, म्हणून आपण इथे SH लिहून घेतलं. शला पहिली वेलांटी आहे आणि पहिल्या वेलांटीला इंग्लिशमध्ये आय असं लिहितात, म्हणून आपण इथे आय लिहून घेतला. SHI शी. तला इंग्लिशमध्ये टी असं लिहितात, म्हणून आपण इथे टी लिहून घेतला. तला एक काना एक मात्रा आहे आणि एक काना एक मात्राला इंग्लिशमध्ये ओ असं लिहितात, म्हणून आपण इथे ओ लिहून घेतला. TO तो.
ळला इंग्लिशमध्ये एल असं लिहितात, म्हणून आपण इथे एल लिहून घेतला. ळवरती एक मात्रा आहे आणि एक मात्राला इंग्लिशमध्ये ई असं लिहितात, म्हणून आपण इथे ई लिहून घेतला. LE ळे. मग शितोळेचं स्पेलिंग काय तयार झालं? SHITOLE Shitole. Chavan. Chavan या शब्दाची फोड केली आहे. च अधिक अ च व अधिक ह अधिक काना व्हा आणि शेवटी पाय मोडलेला न, कारण शेवटी अचा उच्चार होत नाही म्हणून आपण नच्या पुढे अ लिहिणार नाही. चला इंग्लिशमध्ये CH असं लिहितात, म्हणून आपण इथे CH लिहून घेतलं. C हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. चव्हाण ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी च पुढे अचा ध्वनी येतो आणि अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. CHA च. व ला इंग्लिशमध्ये V किंवा W असं लिहितात. चव्हाण या शब्दामध्ये आपण व साठी V हे लेटर वापरतो, म्हणून आपण इथे V लिहून घेतला. चव्हाण या शब्दामध्ये व ला ह जोडलेला आहे. व आणि ह हे जोडाक्षर आहे. व हा अर्धा आहे आणि अर्ध्या अक्षरापुढे अचा उच्चार होत नाही, म्हणून आपण व्हीच्या पुढे ए लिहिणार नाही. व ला ह जोडलेला आहे आणि ह ला इंग्लिशमध्ये एच असं लिहितात, म्हणून आपण इथे एच लिहून घेतला. ह ला काना आहे आणि कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. VHA व्हा. न ला इंग्लिशमध्ये एन असं लिहितात, म्हणून आपण इथे एन लिहून घेतला. ण हा शब्दात शेवटी आहे आणि शब्दात शेवटी व्यंजन आल्यास त्याच्या पुढे अचा उच्चार होत नाही, म्हणून आपण एनच्या पुढे ए लिहिणार नाही. मग चव्हाणचं स्पेलिंग काय तयार झालं? CHAVHAN Chavan. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण व्यक्तींची आडनावे इंग्रजीमध्ये कशी लिहायची ते पाहिलं. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.